प्रिय मित्रांनो, आज गुरुवार आणि तेरा फेब्रुवारी आणि आजच्या दिवशी आपण पुन्हा एकदा जुबिली वर्षानिमित्ताने एका वेगळ्या अशा विषयावरती चिंतन करीत आहोत, तो म्हणजेच स्वर्ग राज्याची आशा. प्रत्येक ख्रिस्ती माणसाला स्वर्गाची आशा प्रभू येशू ख्रिस्ताने दिलेली आहे आणि म्हणून आपल्या प्रत्येकामध्ये आपल्याला ही इच्छा असली पाहिजे की परमेश्वर शेवटी मला त्याच्या स्वर्गराज्यात घेऊन जाणार आहे आणि ही पक्की आशा आहे, त्यामध्ये त्याच्यामध्ये काही बदल होऊ शकत नाही. मात्र त्यासाठी मला माझी तयारी करून माझ्या अध्यात्माद्वारे मी ती देवाची इच्छा कशी पूर्ण करेन आणि त्याच्या स्वर्ग राज्यामध्ये जाण्यास कसं तयारी करेन हे मात्र महत्त्वाचं आहे. ह्या अनुषंगाने माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याला नव्या करारामध्ये मत्तयच्या शुभवर्तामध्ये आपल्याला ही स्वर्गराज्याची आशा दिलेली आहे. स्वर्गाचं राज्य आपणामध्ये आलेलं आहे हे तो सांगतो आहे. आणि ह्याचा अर्थ ख्रिस्त जो स्वर्गाचा राजा आहे, प्रभू परमेश्वर पित्याने त्याला स्वर्गाचं राज्य राजा म्हणून नेमलेला आहे आणि तो राजा आपणाला जिथे तो आहे तिथे आपणाला घेऊन जाणार आहे. म्हणजे तो सांगतो, जिथे मी आहे तिथे तुम्हीही असावे, म्हणून मी ह्या पृथ्वीवर आलेलो आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, विशेषतः ह्या पाचव्या अध्यायामध्ये अध्याय पाच मध्ये ओवी तीन आपल्याला सांगत आहे की जे तुम्ही आत्म्याने दीन ते धन्य, कारण स्वर्गाचं राज्य तुमचं आहे. आणि पुढे देखील आपल्याला ठाऊक आहे, जे माझ्यासाठी छळ सहन करतात त्या सर्वांना स्वर्गाचं राज्य उपलब्ध आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण पाहतो अनेक असे संत महंत किंवा ज्याला आपण रक्तसाक्षी म्हणतो त्या सगळ्यांना प्रभू येशूने स्वर्गराज्यात घेतल्यामुळे स्वर्गाचं राज्य आजपर्यंत ते लोक अजरामर आहेत आणि ते चिरकाल टिकून आहेत.
हजारो वर्ष ते जिवंत आहेत. आणि म्हणून परमेश्वराचे आभार मानतो की शेवटी ह्या जगातील दुःख आहे, वेदना आहेत, फसवणूक आहे, हद्दपार आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, तरी देखील शेवटी जिथे आपण जाणार आहोत त्या परमेश्वराचं वचन म्हणजे स्वर्गराज्य ते आपल्या सगळ्यांना मिळणार आहे आणि म्हणून आपण त्याचे आभार मानतो. माझ्या प्रिय बंधूंनो, जो मनुष्य नीतिमत्वासाठी छळ सहन करतो, मला ठाऊक आहे की एका माणसाने केवळ त्याला भ्रष्टाचार करायला सांगत होते ऑफिसमधून, पण त्याने आश्चर्याची गोष्ट की तो जॉब सोडून टाकला, ती नोकरी सोडली आणि स्वतः एक सुतार बनला. कारण मला भ्रष्टाचार करून पैसे कमवायचे नाहीत आणि देवाचा अपमान करायचा नाही, ह्या हेतूने त्याने ती नोकरी सोडून टाकली. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आज आपण देखील अशा प्रकारे स्वर्गाचे वारस आहोत आणि त्याची आशा आपल्यामध्ये असावी. म्हणून मी मेलो तरी चालेल, परंतु मी परमेश्वराच्या विरुद्ध काही करणार नाही, अशा आशेने आज कितीतरी लोक रक्तसाक्षी संत बनत आहेत. ही आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणून आज अनेक ख्रिस्ती लोक सुद्धा सत्याने जीवन जगत आहेत. हो माझ्या प्रिय मित्रांनो, दुसरा माझाच असा एक मित्र जो नोकरी करत असताना आणि त्याला काही लोक पैसे देण्याचा प्रयत्न करीत होते, परंतु तो सांगतो नाही, मी सेवा करण्यासाठी ह्या जगात आहे आणि मला परमेश्वराने चांगली नोकरी दिलेली आहे, त्या पैशातून मी कार्य करणार आणि पोट भरणार, मला कुणाचे उसने पैसे असे नको. हो माझ्या प्रिय बंधूंनो, त्याने ते सगळे पैसे धुडकावून दिले, पण भ्रष्टाचार केला नाही. अशा प्रकारचे काही जिद्दीचे लोक आहेत आणि म्हणून त्यांना ठाऊक आहे की आपण नीतिमत्वासाठी भुकेले असलं पाहिजे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आज आपण स्वर्गराज्याची संकल्पना आपल्या आश मनामध्ये बिंबवत असताना हे सांगूया की ह्या जगात दुःख आहे, वेदना आहेत, परंतु मला प्रभू येशू ख्रिस्त मेल्यानंतर तो पुन्हा उठला आणि चाळीसाव्या दिवशी तो स्वर्गामध्ये गेला. हो माझ्या प्रिय बंधूंनो, त्या स्वर्गाच्या राज्याची कल्पना त्याने जी मांडलेली आहे आणि देवदूतांची जी कल्पना मांडलेली आहे त्यावरून आपल्याला असं दिसते की आपण सगळेजण त्या देवदूतासह देवाचा गौरव करण्यासाठी त्या स्वर्गराज्यामध्ये जाणार आहोत. आणि म्हणून आपल्या मनामध्ये ही ठाम वृत्ती असली पाहिजे की मी स्वर्गात जाणारच. हो माझ्या प्रिय बंधूंनो, त्या मत्तयच्या शुभवर्तमानामध्ये अनेक ठिकाणी ह्याची नोंद आहे आणि म्हणून आपण मत्तयचं शुभवर्तमान वाचावं हीच आपल्या सर्वांना आशेची.